नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
शाळेतील रिक्त पदामुळे विद्यार्थ्यांनी चक्क जिल्हा परिषद सीईओंच्या दालनाबाहेर भरवली शाळा. शिक्षक मिळण्यासाठी विद्यार्थ्यांसह पालक आक्रमक. बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील अमोना येथील जिल्हा परिषद शाळेवर गेल्या दोन वर्षापासून शिक्षकांची पदे रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. वारंवार शिक्षण विभागाकडे पाठपुरावा करून देखील शिक्षक मिळत नसल्याने संतप्त झालेल्या पालक आणि विद्यार्थ्यांनी थेट जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाबाहेर शाळा भरवली. जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत याच ठिकाणी शाळा भरवणार असल्याचा पवित्रा विद्यार्थ्यांसह पालकांनी घेतला आहे.
मी श्वेता विलास टक्के, व- वर्ग आठवा, जिल्हा परिषद शाळा अमोना. या शाळेत अ, दोन शिक्षकांची कमी आहे. भाषा या शिक्षक अ, भाषा या विषयाला शिक्षक नाही आहे, तर आम्हाला अ, दोन शिक्षकांची गरज आहे. एक सहाय्यक शिक्षक आणि एक भाषा शिक्षक, हे दोन शिक्षक म- पाहिजेत. जोपर्यंत तुम्ही आम्हाला भाषा शिक्षक देत नाही तोपर्यंत आम्ही उठ- इथून उठणार नाही. तुम्ही कोणतीही कारवाई करा का काही करा, आम्ही इथून उठणार नाही. चार दिवस शिक्षक पाठवता आणि वापस नेता, तर आम्ही इथून उठणार नाही.
मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गजानन इंगळे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. माझ्या शाळेमध्ये गेल्या दोन वर्षापासून भाषा या विषय शिक्षकांची एक जागा रिक्त आहे. गेल्या दोन वर्षापासून भाषा विषयासाठी मी या ठिकाणी नेहमी पाठपुरावा करतो. माझी सर्व शाळा समिती, माझे गावकरी या ठिकाणी नेहमी पाठपुरावा करतात, परंतु आम्हाला तो शिक्षक या ठिकाणी मिळत नाही. भाषा शिक्षक एक शिक्षक खाली असताना अजून एक सहाय्यक शिक्षकाचं पद रिक्त आहे, म्हणजे दोन शिक्षक माझ्या शाळेवर आजच्या तारखेमध्ये कमी आहे. जोपर्यंत दोन शिक्षक आम्हाला या ठिकाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून हलणार नाही. कोणतेही गुन्हे दाखल करा, कोणतीही कारवाई करा, आमच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. आमची शाळा दरवर्षी नेहमी नेहमीप्रमाणे दरवर्षी एन एम एस या परीक्षेमध्ये आमच्या शाळेतले जवळपास सात आठ विद्यार्थी दरवर्षी त्या त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतात, शिष्यवृत्तीसाठी धारक होतात. परंतु जर हा आमच्यावर अन्याय होत असेल तर हा अन्याय किती दिवस सहन करायचा? जोपर्यंत आम्हाला दोन शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या शाळा या दालनातून, साहेबाच्या दालनातून उठणार नाही. कोणत्याही प्रकारचे गुन्हे दाखल करा, कोणतीही कारवाई करा, कोणतीही कारवाई आम्ही समोर जाण्यासाठी तयार आहे, परंतु आम्हाला शिक्षकांची गरज आहे. आम्हाला शिक्षक पाहिजेत म्हणजे पाहिजेत.